नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला. तर नगरपरिषद भरती 2023ची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेले 2-3 दिवस झालेले आहे मित्रांनो. आणि सेकंड रिस्पॉन्स शीटनंतर या ठिकाणी निकाल केव्हा लागेल या ठिकाणी उत्सुकता लागलेली आहे. निकाल हा एका आठवड्यात लागू शकतो, फेब्रुवारीच्या पहिले किंवा फेब्रुवारीमध्ये लागण्याची तर या ठिकाणी शक्यता आहेच. तर मित्रांनो, नगरपरिषदमध्ये ज्या जागा आहेत त्या रिक्त जागा सर्व भरण्यात याव्या असं या ठिकाणी मागणी विद्यार्थी करत आहेत. ट्विटरवर ट्विट करत आहेत, या ठिकाणी ट्विट करत आहेत, रिट्विट होत आहेत मित्रांनो. अनेक या ठिकाणी विरोधी पक्षनेत्यांचीही मागणी आहे या ठिकाणी की रिक्त जागा भरल्या गेल्या पाहिजेत. विद्यार्थी संघटना आहेत त्यांचं सगळ्यांची मागणी आहे की या ठिकाणी जागा ज्या रिक्त आहेत त्या भरल्या गेल्या पाहिजेत. तर फक्त 40% जागा भरणार आहे नगरपरिषद या ठिकाणी. पेपरच्या ह्या बातमीनुसार नगरपरिषदेमध्ये 3106 रिक्त पदे असताना 1782 पदांच्या परीक्षेवर आक्षेप घेतले आहे या ठिकाणी बेरोजगार तरुणांनी. या ठिकाणी पाहू शकता ही इनसाइड स्टोरी, इनडेप्थ स्टोरी आलेली आहे. अविनाश सभापुरे या पत्रकारांनी ह्यांची ही स्टोरी आहे. लोकमत न्यूज नेटवर्कला ही बातमी आलेली आहे. छोट्या शहरातील सोयीसुविधांना भर वाहणाऱ्या नगरपरिषदमधील तब्बल 54% पदे रिक्त असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. 54% पदे रिक्त असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. शहरातील बांधकामे, दिवाबत्ती, पाणीपुरवठा, करवसुली, स्वच्छता आदी कामे पाहणाऱ्या विभागात एकंदरीत 5774 कर्मचाऱ्यांची गरज असताना गेल्या अनेक वर्षापासून केवळ 2668 कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर कामाचा भार टाकण्यात आला. ही पदे भरण्यासाठी शासनाने बंपर भरती असे नाव देऊन परीक्षा घेतली, मात्र या परीक्षेतून केवळ 40% पदे टक्के म्हणजेच 1782 पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी याच्यावर तुटपुंजा भरतीमुळे संतप्त झालेल्या बेरोजगारांची माहिती अधिकार वापर करून रिक्त पदाची माहिती मिळवलेली आहे. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की इथं नगर परिषदेमध्ये किती, कोणत्या पोस्टची किती पदं रिक्त आहेत. तर नगर परिषदमध्ये या ठिकाणी सध्या रिक्त पदांची संख्या आहे स्थापत्य अभियंताची 582 आणि भरती आलेली आहे 391, म्हणजे 400च्या आसपास म्हटलं तरी जवळपास 200च्या 191 पदे रिक्तच आहेत. पुन्हा विद्युत अभियंताचा बी तेच आहे, 79 पदे रिक्त आहेत, 48 पदांची भरती होणार आहे, रिक्त पदं राहणार आहेत 31. संगणक अभियंतामध्ये बी तेच आहे, 77 पदांची रिक्त आहेत आणि 45 पदांची जाहिरात आली आहेत, म्हणजे 32 पदं रिक्तच राहणार आहेत. पाणीपुरवठा अभियंतामध्ये बी 126 रिक्त पदांची भरती, एकूण रिक्त पदे होती त्याच्यातली भरती होणार आहेत 65 पदे आणि रिक्त 61 पदे राहणार आहेत. लेखापाल आणि लेखापरीक्षण 351 पदांची भरती या ठिकाणी रिक्त असताना 247च फक्त या ठिकाणी भरती आलेली आहे आणि 104 पदे रिक्तच राहणार आहेत. कर लेखापाल लेखापरीक्षण कर निर्धारणमध्ये तर पाहू शकता सगळ्यात जास्त जर रिक्त पदं कुठली राहत असतील तर ती कर निर्धारणमध्ये आहेत. कर निर्धारणमध्ये या ठिकाणी 995 रिक्त पदे आहेत, पण भरती होणार आहे 579 पदांची आणि रिक्त पदं राहणार आहेत 416 रिक्त पदे राहणार आहेत. तर पाहू शकता 995 रिक्त पदं आहेत एकूण, भरती व्हायला लागली 579 आणि रिक्तच पद राहणार आहेत 416. अग्निशामक सेवा 423, 372 भरती व्हायला लागली आहे, 51 पदे रिक्तच राहत आहेत. स्वच्छता निरीक्षकची 473 या ठिकाणी पदं आहेत आणि 35 भरती व्हायला लागली, 438 पदे रिक्तच राहत आहेत. तर एकूण 1324 पदं या ठिकाणी कमी रिक्तच राहणार आहेत आणि भरली जाणार आहेत 1782 पदं. तर ही 1324 पदं भरली तर अनेक विद्यार्थी बेरोजगार तरुणांना या ठिकाणी रोजगार भेटेल आणि अनेक दिवसापासून या ठिकाणी कामावर जो ताण निर्माण झाला आहे नगरपरिषद कर्मचाऱ्यांचा, त्यांचा ताणही कमी होईल आणि काम फास्ट वेगात होतील आणि नगरपरिषदांच्या जे बाबतीत विकास होतो कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी एक कामाचं या ठिकाणी कामांना वेग येऊन विकासालाही चालना भेटेल. तर मित्रांनो, सरकारने या ठिकाणी विचार करते का काय, अजून तरी या ठिकाणी जागा वाढवाबाबत update तर आलेलं नाही. तर ट्विटरवर या ठिकाणी रिट्वीट करण्यात येत आहे, ट्विट करण्यात येत आहेत विरोधी पक्षनेते असतील तर विद्यार्थीसुद्धा. आणि बेरोजगारांचा आक्षेप या ठिकाणी सांगितलेला आहे. 1782 पदेच भरण्यात आलेली आहेत, 1782 40% आणि 100% 30 सप्टेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार 100% पदभरतीची मुभा देण्यात आली आहे. असे असताना 40%च पदे का भरली जात आहे असा सवाल बेरोजगारांनी उपस्थित केला आहे. तर अपुऱ्या मनुष्यबळामुळे कामकाजावर परिणाम होत आहेत आणि उमेदवार या ठिकाणी संतप्त झालेले आहेत. तर मित्रांनो, नगरपरिषद भरती 2023 मध्ये जागा वाढ होईल का नाही अजून तरी या ठिकाणी कन्फर्म नाही, परंतु एक पॉझिटिव्ह वातावरण आहे या ठिकाणी. सगळं या ठिकाणी सोशल मीडियावर ट्विट करत आहेत विद्यार्थी, रिट्वीट होत असते आहेत या ठिकाणी. आणि आता एक म्हणजे निकाल लागायच्या आधी जागा वाढ झाली तरच या ठिकाणी लाभ होईल, नाहीतर या ठिकाणी या फेब्रुवारी महिन्यातच आता जागा वाढण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे जागा वाढविषयी? तुमचं मत खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट करा. Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपले नक्कीच प्रयत्न राहणार आहेत की जागा वाढाव्यात जास्तीत जास्त. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात येणार आहे, केलेली आहे विद्यार्थ्यांनी आणि सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी एकीच्या प्रयत्नांना या ठिकाणी यश येईल असंच वाटतंय. जागा वाढण्याची शक्यता आता तरी या ठिकाणी आहे, पॉझिटिव्ह वातावरण आहे. काय होतंय पाहूच. जागा वाढीसंदर्भात काय update आल्यास आपल्या चॅनलला कळवणारच आहे मी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.